तीर्थक्षेत्र नेवासा येथे भगवान विश्वकर्मा जयंती प्रतिमा मिरवणूक काढून भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली आहे. यावेळी सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचे प्रमुख महंत उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या हस्ते भगवान विश्वकर्मा महाराजांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. यावेळी काढण्यात आलेल्या मिरवणुकीचे नागरिकांनी उत्स्फूर्त स्वागत केले. जयंतीनिमित्त प्रवचनासह महाप्रसादाचा वाटप करण्यात आलाय. देवगड संस्थानचे प्रमुख श्रद्धेय गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी बाबा व सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचे प्रमुख हरिभक्त परायण उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि समस्त बांधकाम कारागीर ठेकेदार संघटना व इंजिनियर असोसिएशन नेवासा तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने होणाऱ्या विश्वकर्मा जयंतीच्या निमित्तानं दिनांक 22 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजता भगवान विश्वकर्मा मूर्तीस तुषार परदेशी व सौ सपना परदेशी यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. सकाळी 9 ते 10 या वेळेत भगवान विश्वकर्मा यांच्या प्रतिमेची शहरातून वाजत गाजत मिरवणूक करण्यात आली. तसेच सकाळी त्यानंतर हरिभक्त परायण सचिन महाराज पवार यांचे भगवान विश्वकर्मा अवतार कार्य यावर प्रवचन झाले. तदनंतर उपस्थित भाविकांना दिवसभर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या निमित्तानं अनेक नेते मंडळींनी या ठिकाणी भेट देऊन दर्शन घेतलंय. विश्वकर्मा जयंतीच्या निमित्तानं झालेल्या कार्यक्रम प्रसंगी मंदिर सेवेकरी भाऊसाहेब महाराज मोरे, मंदिर विश्वस्त इंजिनियर सुनीलराव वाघ, समर्पण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर करणसिंह घुले, राजेंद्र परदेशी, बबनराव काकडे, मच्छिंद्र गव्हाणे, बाबासाहेब मोरे, बबनराजे, दीपक परदेशी, पप्पू परदेशी, कृष्णाभाऊ डहाळे, केशव कोबरणे, कैलास परदेशी, ज्ञानेश्वर वाघ, विजय शिंदे यांच्यासह भगवान विश्वकर्मा मंदिर ट्रस्ट विश्वस्त व भक्तमंडळाचे सदस्य व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी झालेल्या सर्व धार्मिक कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंदिराचे प्रसिद्धी प्रमुख पत्रकार सुधीर चव्हाण यांनी केलं, तर जयंती कार्यक्रमाचे मुख्य संयोजक इंजिनियर सुनीलराव वाघ यांनी उपस्थित भाविकांचे आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
सर्वदा भगवान श्री विश्वकर्मा जयंतीच्या निमित्ताने देवभूमी संतभूमी असलेल्या श्री क्षेत्र नेवासा येथे प्रतिवर्षाच्या नियमाप्रमाणे विश्वकर्मा जयंतीचा उत्सव आज साजरा होतोय. आपल्या सर्व नेवाशातील कारागीर बांधवांनी, इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर आणि सर्व भाविकांनी, ग्रामस्थांनी मिळून भगवान विश्वकर्माचं अतिशय सुंदर मंदिर नेवाशामध्ये काही वर्षांपूर्वी उभं केलं आणि प्रतिवर्षी विश्वकर्मा जयंती साजरी करून <clears throat> या निमित्तानं आपल्या सगळ्या विविध क्षेत्रामध्ये काम, कारागिरी आणि काम करणाऱ्या कारागिरांना, वास्तुशिल्पकारांना आणि विविध कामं करणाऱ्या सर्व बंधूंना एकत्र येण्याची संधी मिळते. या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रतिवर्षी भगवान विश्वकर्मांची मिरवणूक नेवासा क्षेत्रातून संपन्न केली जाते. त्याचबरोबर भजन, कीर्तन, अन्नदान हे कार्यक्रमही संपन्न केले जातात.
अतिशय आदर्श हा उत्सव आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजच्या या दिवशी अनेक आपले कर्मचारी, कारागीर बंधू व्यसनमुक्तीचा संकल्प करत असतात. हा सगळ्यात अत्यंत आनंदाचा विषय आहे.